पवन चक्क्या, पवन चक्क्या, या पवन चक्क्यातून करोडोची खंडणी येते, हे आपल्याला माहिती नाही. ते आष्टी पाटोदेवाल्यांना सुरुवातीला माहित झालं ना, आता केज तालुक्याला सुरुवात झाली. त्याचं कार्यालय मसाजोगमध्ये आहे केज तालुक्याचं, आणि त्या कार्यालयामध्ये संतोष सरपंच असल्यामुळं एक पंधरा सोळा बौद्ध समाजाची तरुण पोरं तिथं कामाला लावली गेली होती. तरुण पोरं वॉचमन म्हणून, म्हणून कुणाला जाऊ द्यायचं कुणाला नाही जाऊ द्यायचं याच्यासाठी त्यांना तिथं ठेवलं होतं. एक खून व्हायच्या अगोदर चार दिवसापूर्वी ही गुंड प्रवृत्तीची माणसं तिथे गेली. तिथं आमचा अशोक सोनवणे नावाचा वॉचमन बौद्ध समाजाचा, त्याने त्यांना अडवलं. सात आठ वॉचमन तिथं आले, त्यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली. मग त्यांनी सांगितलं जोपर्यंत एमडी किंवा तिथला माणूस आम्हाला सांगत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला मध्ये सोडणार नाही, किंवा मग सरपंचाला विचारू. सरपंचाला फोन केला अशोकनी, त्यांनी सरपंचाला फोन केला, सरपंच आले. सरपंचाने सांगितलं इथं तुमची मसाजोगमध्ये दादागिरी चालणार नाही, पवनचक्की व्यवस्थितपणे आम्हाला चालवायची. गोरगरिबाची पोरं कामाला लागली, गोरगरिबाच्या पोरांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. मग तिथं बाचाबाची झाली. त्याच दिवशी फुले नावाच्या गुंडाने संतोष देशमुखाच्या तोंडामध्ये मारली, थोबाड्यामध्ये मारली. आणि नंतर मागासवर्गीय पोरांनी आमच्या सरपंचाला का का मारलं म्हणून संतोषला तिथं ठोकलं, आपल्याला फुलेला मारलं, संतोषला का मारलं म्हणून त्याचा व्हिडिओ काढण्यात आला आणि कुणीतरी हा नालायकपणा व्हिडिओ व्हायरल केला. मग या हरामखोराने आपल्या बॉसला, अक्काला, कुणाला काय सांगायचं ते सांगितलं असेल की आमच्या अशा पद्धतीने अपमान झाला. परंतु तिथल्या दलित समाजाच्या माणसांची मी काल दिवसभर मसाजोगमध्ये होतो, एक भावना तयार झाली. मी परदेशात असताना मला त्यांनी सांगितलं की तुम्ही आल्याबरोबर मसाजोगला या, कारण हा मर्डर आमच्यामुळे झाला, दलित समाजामुळे झाला. दलित समाजाच्या पोरांना हे गिल्टी फिलिंग होऊ लागलं. म्हणून मी काल दिवसभर मसाजोगमध्ये होतो. तिथली पोरं जेवढी संतोष देशमुखाच्या घरी पोरं लोक रडत नव्हती, त्याच्यापेक्षा जास्त दलित समाजाची पोरं रडत होती, धाय धाय रडत होती.
गळ्याला पडून रडत होती की संतोष देशमुख हा कुठल्या समाजाचा नव्हता, संतोष देशमुख या चार आठ गावचा रक्षक होता आणि संतोष देशमुखचा मर्डर या माणसाने आमच्यामुळे केला. ही भावना ही भावना दलित समाजाच्या मनामध्ये निर्माण झाली. तर संतोष देशमुख
संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्या अगोदर चार दिवसापूर्वी मसाजोगमध्ये काय घडलं होतं? काही गुंड प्रवृत्तीची लोक घुले आणि त्यात बरीच नावं घेतली जात आहेत, तर ती मसाजोगच्या पवनचक्कीच्या कार्यालयावरती तिथं आले होते. तिथं बरेच मागासवर्गीय समाजाची पोरं संतोष देशमुख यांनी लावले अशा पद्धतीनं सांगितलं जातं आणि तिथं येऊन त्यांनी दादागिरी करायला सुरुवात केली. त्यांना आज सोडणार नाही असं वॉचमननं सांगितलं, मात्र सरपंचालाही तिथं त्यावेळी बोलवण्यात आलं आणि सरपंच संतोष देशमुख तिथं आल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमची गुंड प्रवृत्ती इथं चालणार नाही, आम्हाला पवनचक्कीचे जे काम आहे तर ते व्यवस्थित करायचं आहे. अशा पद्धतीनं त्यांच्यात बाचाबाची झाली आणि तिथं घुले यांनी संतोष देशमुखांच्या कानाखाली सुद्धा एक लावली होती. त्यानंतर जे पोरं होते सरपंचांनी लावलेले तिथं कामाला ठेवलेले, तर त्या पोरांनी संतोष देशमुखांना का मारलं म्हणून त्या घुलेला त्या ठिकाणी मारहाण केली आणि हाच तो राग होता मंडळी. या रागाच्या वादातनं नंतर हा सगळा चार दिवसानंतर संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यांचा मर्डर सुद्धा करण्यात आला. खरं तर ही गुन्हेगारी अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. वेळोवेळी अपडेट आम्ही देणार आहोत, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.